हॉस्पिटलला रात्रीचा एक राऊंड मारायचा होता. प्रीतीला फोन लावला. प्रीती, मला वर यायला अजून अर्धा तास लागेल. तुला भूक लागली असेल तर जेवून घे. माझं जेवण झालंय मानस. मला ॲसिडिटीचा त्रास होतो माहिती आहे तुला. ओके. मी मोबाईल बंद केला. अनेक वर्षांपासून हाच संवाद. मला कधीतरी वाटायचं की प्रीतीने माझी वाट बघावी, दोघांनी गप्पा मारत जेवावं. जरी प्रीती डॉक्टर नसली तरी चॅलेंजिंग केस आली की प्रीतीशी डिस्कस करावं असं वाटायचं. पण प्रीतीला यात काडीचाही इंटरेस्ट नव्हता. प्रीतीचे पप्पा होते तोपर्यंत त्यांच्याशी बोलणं व्हायचं. ते एक नावाजलेले सर्जन. त्यांच्याकडनं मला खूप काही शिकायला मिळालं. पण पप्पांना जाऊन दोन वर्ष झाली आणि माझा गुरु हरवला. मुलाचं फील्ड अगदीच वेगळं. तो इंजिनियर असल्यामुळे तो फक्त श्रोता असतो. मी केबिनच्या बाहेर आलो. बाहेर बेंचवर Sakhare nurse, Bhagwat nurse coffee घेत होत्या. मला बघून दोघी लगेच उठून उभ्या राहिल्या. Please be seated. आरामात कॉफी घ्या. आज तुमची नाईट ड्युटी ना? हो सर. सर, तुम्हाला करू का एक कप कॉफी? नो thanks, मी आता राऊंड मारून वरच जातोय. राऊंड मारून मी वर घरी आलो. प्रीती झोपायच्या तयारीतच होती. आलास तू? जेवण गरम करू की वेळ आहे अजून? आज सुलभाताई रात्रीच्या नाही आहेत, त्यांच्या मुलाला बरं नाही आहे म्हणून त्या घरी गेल्या आहेत. प्रीतीने जांभई देत विचारलं. जेवण गरम करून टेबलावर ठेव आणि तू झोप, मी जरा फ्रेश होतो. जेवताना अचानक ती रुचिरा का कोण ती आठवली. कोण असेल ही? इतक्या रात्री माझ्याकडे काय काम असेल? उद्या फोन करून बघावं. नेहमीप्रमाणे एकटाच जेवलो. झोप येत नव्हती. डॉक्टर असल्यामुळे झोपेच्या गोळ्यांचे दुष्परिणाम ठाऊक होते. डॉक्टर सुमती क्षेत्रमाडे यांची युगंधरा वाचायला घेतली. माझी अतिशय आवडती कादंबरी. या कादंबरीची मी अनेकदा पारायणं केली. युगंधराचा कणखर निर्णय, तिचं आणि अभिजितचं असफल प्रेम, हे सगळं मला वेगळ्याच विश्वात न्यायचं. सुमतीताई डॉक्टर असूनही एक अतिशय संवेदनशील लेखिका. वाचतानाच कधीतरी झोप लागली. दुसऱ्या दिवशी फारसे पेशंट नव्हते. मी सानिकाला आत बोलवलं. सानिका, काल रुचिरा का कोण त्यांचा फोन आला होता ना? त्यांचा मोबाईल नंबर दे मला, मी कॉल करतो. हो सर, देते. सानिकाने लगेच नंबर दिला. मी नंबर डायल केल्यावर जरा वेळाने पलीकडून फोन रिसीव्ह केला. सॉरी डॉक्टर, जरा वेळ लागला फोन घ्यायला. It's okay. तुम्ही काल फोन केला होतात ना? काय काम होतं कळू शकेल का? मी एस राव कॉलेजची प्रिन्सिपॉल बोलते. आमच्या कॉलेजचा वर्धापन दिन आहे, तर तुम्ही चीफ गेस्ट म्हणून यावं अशी माझी इच्छा आहे. येत्या पंधरा तारखेला वर्धापन दिनानिमित्त काही कार्यक्रम आहेत. रविवार असल्यामुळे आपण फ्री असाल. हा इतका गोड आवाज उगाच कुठेतरी ऐकल्यासारखा वाटत होता, पण आठवत नव्हतं.